लग्न समारंभ म्हटलं की मोठा थाटमाट पाहुणे मंडळी त्याचबरोबर बँडबाजा बारात अवाढव्य खर्च शाही थाट कर्ज काढून श्रीमंतीचा झगमगाट जणू हे एक समीकरणच बनलंय मात्र याला फाटा दिलाय लातूरच्या काही तरुण तरून तरुणींनी आणि समाजासमोर एक आदर्श उभा केलाय पाहुयात जय महाराष्ट्रचा हा खास रिपोर्ट मंडळी शहरांचं अनुकरण आता गावखेड्यापर्यंत पोहोचले धूमधडाक्यात लग्न करण्याची अनेकांची जणू मानसिकताच बनली आहे त्यासाठी भरमसाठ कर्ज काढून काही जण लग्नाचा शाही थाट करतायत तरीही आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात हा विवाह कमी खर्च आणि कमी वेळामध्ये नोंदणी विवाह पद्धतीनं साजरा करता येतो त्यामुळे समाजातील इतर तरुण तरून तरुणींनी नोंदणी विवाह करण्याचा सल्ला नवविवाहित वधू आणि वरांना दिलाय माझं नाव ओंकार संजय देगडवार आणि हे लग्न आम्ही याच्यासाठी ठरवलं असं करायचं कारण की जे आजकालचं लग्न बघतो आपण ते खूप जास्त खूप जास्त एक्सपेन्सेस असतात आईवडिलाची सगळी जमापूरची तिथे जाते त्याच्यापैकी हे लग्न केलेलं कधीही चांगलं आपल्याला डॉक्युमेंटच इम्पॉर्टंट असतो आणि तो डॉक्युमेंट आपल्याला या ऑफिसच्या माध्यमातून मिळतोच आणि हाच डॉक्युमेंट इम्पॉर्टंट असतो लाईफ टाईमसाठी आपल्या तर तर माझं असंच असणार की रजिस्टर मॅरेज इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग ती आपल्याला पहिले प्रेफर केली पाहिजे आणि रजिस्टर मॅरेजेस केलं पाहिजे रजिस्टर मॅरेज करण्यासाठी आज इथे आलो आहे आणि आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आमचे फॅमिली मेंबर्स सुद्धा आलेले आहेत आणि इथे सगळ्यांचं हेल्प आ, हेल्पिंग नेचर होतं सगळ्यांनी सपोर्ट केला ज्या पद्धतीने आजकाल लग्न होत म्हणजे खूप जण लग्नात सगळा खर्च करतात खूप खर्च करतात सो तो खर्च न होता रजिस्टर मॅरेज केल्यावर तो खर्च टाळता लग्न म्हटलं की मुलीच्या वडिलांसमोर समस्यांचा डोंगर उभा टाकतो परंतु विवाह समारंभात होणारा अनावश्यक खर्च टाळून नवविवाहित दाम्पत्यांसाठी भविष्यातील आर्थिक गुंतवणूक करत नोंदणी विवाहाच्या आदर्श पद्धतीला पालकांची सुद्धा मोठी पसंती लातूर जिल्ह्यात बघायला ती लग्न म्हटलं की त्यासाठी म्हणजे असंख्य लोकांना बोलवणं निमंत्रण देणं आणि सर्व लवाजमा या सर्व लवाजमाला फटा देऊन या ठिकाणी हे जे लग्न करण्यात आलं म्हणजे नोंदणी पद्धतीनं आणि यासाठी सर्वांनी याचा आदर्श घेऊन या पद्धतीनं लग्न करावं अशी माझी इच्छा आहे समाजाला एकच संदेश आहे की सगळ्यांनीच आ... मॅरेज करावं याच्यामधून भरपूर काही तुम्हाला वाचवता येतं आणि तेच वाचलेलं तुम्हाला सत्कर्मी लावू शकता तुम्ही असं एक आम्हाला स्वाजाला संदेश द्यायचे बाकी रजिस्टर मॅरेज माझे फार अवघड नाही आहे फार चांगले स्टाफ आहे खूप सुंदर आम्हाला हेल्प केला लातूर जिल्ह्यात दरवर्षी सत्तर ऐंशी शेतकरी कर्ज बाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करतायत मागील पाच वर्षात तीनशे पन्नास पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद ही शासन दरबारी झाली आहे परंतु शिक्षणातून प्रगल्भ झालेली याच शेतकऱ्यांची मुलं आता नोंदणी विवाहाला पसंती देत असल्याचं नोंदणी विवाह अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय आहे गेल्या पाच वर्षांमध्ये चारशे बावन्न नोंदणी आणि चालू वर्षामध्ये शेहेचाळीस नोंदणी विवाह झालेले आहेत या कार्यालयात यासाठी वधूवरांना अगोदर एक महिना आधी या कार्यालयास ऑनलाईन नोटीस द्यावी लागते हे लग्न करण्यासाठी नोटीस साठी पन्नास रुपये फीस आहे आणि लग्न लावण्यासाठी दीडशे रुपये फीस आहे एकूण दोनशे रुपये फीस दोनशे रुपयामध्ये लग्न होते त्याला विविध योजनांच्या माध्यमातून शासन प्रोत्साहन देत असून लग्नाळू तरुणाई सुद्धा ना बँड बाजा ना शाही थाट अवघ्या दोनशे रुपयात रेशीम कार्ड लातूर जिल्ह्यात तब्बल चारशे पन्नास पेक्षा अधिक जोडप्यांनी विवाह नोंदणी पद्धतीनं रेशीम गाठ बांधत समाजासमोर एक नवा आदर्श उभा केला आहे सध्या सर्वत्र लग्न समारंभांचा हंगाम सुरू आहे लग्न मल्ल्याच्या नंतर बँड बाजा बारात थाटमाट आणि कर्ज काढून श्रीमंतीचा झगमगाट हे चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे परंतु अशातच लातूर जिल्ह्यामधल्या नोंदणी विवाह कार्यालयातून जी आकडेवारी समोर येते आहे त्यामध्ये जवळपास साडेचारशे जोडप्यांनी नोंदणी विवाह करत या सर्व परंपरा आणि या सगळ्या थाटमाठ बाजूला सारत समाजासमोर एक नवा आदर्श उभा केला आहे लातूर जिल्हा हा तोच जिल्हा आहे ज्या ठिकाणी दरवर्षी सत्तर ते पंचाहत्तर शेतकरी कर्ज आणि अन्य कारणांसाठी या ठिकाणी मृत्यूला कवटाळतायत का ज्या कारणामुळं शेतकरी आत्महत्या करतात त्यामध्ये मुलींचं लग्न हे सुद्धा हे कारण आहे आणि प्रशासन आणि शासनाच्या माध्यमातून सुद्धा नोंदणी विवाह करण्यासाठी प्राधान्य दिलं जाते त्यासाठीच आव्हान सुद्धा करण्यात आलेलं आहे नोंदणी विवाह आता एक समाजासमोर आदर्श ठरत आहे